निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ स्वर्गीय दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू विकास आघाडीचं चिन्ह आहे विमान. ही परिवर्तनाची लढाई आहे. गेली 28 वर्ष या लोकांनी घातलेला जो घटनेचा घोळ आहे त्याच्या विरोधातली ही वैचारिक लढाई आहे. भोगावती परिसरातल्या 29,000 सभासद शेतकऱ्यांना मी विनंती करतो की दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीच्या सर्व 13च्या 13 उमेदवारांना त्यांच्या विमान या चिन्हावरती अनमोल मताची मोहर उठवून त्यांना विजयी करावं.
क क हा ख ख खमंग, ग ग
कणीदार,
गोकुळ.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.